आज जिल्हाअंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस, आजची तारीख चार जून दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट ब्रेकिंग न्यूज काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. कोर्ट केस आणि बदली प्रक्रिया या संदर्भात जिल्हा स्तरावरून आताच माहिती घेतल्यानुसार, म्हणजे काल काल माहिती घेतल्यानुसार जे पदवीधर शिक्षक कोर्ट केसमध्ये आहेत तरी शासनाच्या नवीन पत्रानुसार त्यांची म्हणजेच बदलीपात्र शिक्षकांची बदली होणार आहे. मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे त्यांना कार्यमुक्त करण्यात येणार नाही. बदल्या या सन बघा ह्या ज्या बदल्या होणार आहेत या बदल्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नवीन संच मान्यतेनुसारच होणार आहेत. जिल्हांतर्गत बदली दोन हजार पंचवीस ची अपडेट या ठिकाणी काय आलेली ते पाहूया. सध्या बघा बदली पात्र म्हणजे इलिजिबल, बदली अधिकार प्राप्त म्हणजे इंटायटल व टप्पा क्रमांक सात साठी पात्र शिक्षकांची यादी काल काही जिल्ह्यांच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. बघा जवळजवळ सर्व जिल्हा परिषदच्या कालपर्यंत या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. परंतु काल देखील अहिल्यानगर जिल्हा परिषदचा शिक्षकांनी संवर्ग तीन साठी अर्ज केला होता, त्याचं देखील ग्रामविकास विभागानं काल पत्र काढलेलं आहे, त्यांना देखील संवर्ग तीन मधून फॉर्म भरण्यासाठी सवलत मिळावी म्हणून. आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस ला राहिलेल्या जिल्ह्याच्या प्रसिद्ध करण्याकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा आज चार जून आहे, आज देखील काय जिल्हा परिषद मध्ये जिल्हा परिषदच्या याद्या प्रसिद्ध करायच्या राहिल्या असतील तर ते करू शकतात. आज देखील मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्थातच चार जूनला राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या वरील तीनही याद्या काही अडचण न आल्यास प्रसिद्ध झालेले असतील, म्हणजे आज रोजी ते प्रसिद्ध झालेले असतील. त्यानंतर पाच जून ते सहा जून दरम्यान रिक्त पदे अपलोड करण्याकरता बीओ लॉग इन व ई लॉग इन व्हीसीस कडून उपलब्ध करून देण्यात येतील, म्हणजे रिक्त पदांच्या जागा. वरील कार्यवाही संपल्यानंतर लगेच पोर्टलवर रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. पुढे पाहूया. रिक्त पदांच्या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध झाल्या त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी संवर्ग एक ला होकार व नकार देण्याची संधी प्राप्त होईल व सोबतच संवर्ग दोन ला होकार देण्याची संधी देखील देण्यात येईल. बदली प्रक्रियेकरता मुदत ही एकतीस मे दोन हजार पंचवीस असल्यामुळे सदर कालावधी उलटून गेलेला आहे. बघा एकतीस मे आता उलटून गेलेला आहे, एकतीस मे ची तारीख संपलेली आहे. त्यामुळे आर डी डी कडून म्हणजे ग्रामविकास विभागाकडून बदली प्रक्रियेला मुदतवाढ देण्यासंदर्भात पत्र येण्याची शक्यता आहे व तसेच पोर्टलवर बदली वेळापत्रक सुद्धा अपलोड करण्यात येईल. बघा पोर्टलवर देखील बदलीचं वेळापत्रक त्यामध्ये येणार आहे. वरील प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचणी, बघा मी वाचल्याप्रमाणे वरील प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचणी अथवा प्रशासकीय अडचणी आल्यास बदल होऊ शकतो. मी जी तारीख सांगेल त्या तारखेमध्ये बदल होऊ शकतो. काही अडचण आल्यास, तांत्रिक अडचणी अथवा प्रशासकीय अडचण आल्यास बदल त्यामध्ये होऊ शकतो. आर डी डी कडून सूचना आलेली बघा, आरडीडीच्या निर्देशानुसार बदली अधिकार प्राप्त यादीतील बदल काल संध्याकाळी, म्हणजे काल तीन तारीख होती, काल संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत स्वीकारले जातील. काही बदल बदल असतील यादीमध्ये तर ते काल सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत स्वीकारले जातील, म्हणजे स्वीकारले गेलेले आहेत. आता पुढे पाहूया. सर्व जिल्ह्यांनी इनटायटल लिस्ट आज चार जून दुपारी दोन वाजेपर्यंत पुन्हा प्रकाशित करावी. बघा, इनटायटल लिस्ट म्हणजे संवर्ग तीनच्या याद्या आज पुन्हा प्रकाशित करण्यात यावेत दुपारी दोन वाजेपर्यंत. रिक्त पदांची म्हणजे व्हॅकन्सी अद्ययावत प्रक्रिया चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपासून, म्हणजे आज आज दुपारी दोन वाजेपासून ते पाच जून दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीपर्यंत सुरू राहील. म्हणजे आज आणि उद्या, आज दुपारून पास दुपारपासून दुपारी दोन वाजेपासून तर उद्या पाच जूनच्या मध्यरात्रीपर्यंत या रिक्त पदांच्या याद्या प्रक्रिया त्यामध्ये रिक्त पदांची यादी त्यामध्ये फीडिंग केले जाईल. बघा, दोन हजार चोवीस पंचवीसच्या शिक्षकांच्या सर्वसाधारण बदल्याबाबत परत एक काय या ठिकाणी आरडीडी कडून सूचना आलेली आहेत. आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी रिक्त पदांची माहिती भरण्यासाठी पोर्टल सुरू होईल. सदर माहिती सायंकाळ सायंकाळपर्यंत भरून पूर्ण करायची आहे. त्यामुळे सर्व नोडल अधिकाऱ्यांनी सूचित करण्यात येते की रिक्त पदांची माहिती तयार ठेवावी. बघा, जे आपल्या जिल्ह्या जिल्हा आपल्या जिल्हा परिषदचे नोडल अधिकारी आहेत, जी टीम आहे, त्यांनी रिक्त पदांची माहिती तयार ठेवावी आणि त्यामध्ये अपलोड करण्यात यावी. आज बदल्यामध्ये संवर्ग एक दोनचा होकार नकाराची प्रोसेस पुढील तीन दिवसामध्ये सुरू होऊ शकते. आणि आस्था चौदा ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई माहिती स्तव या ठिकाणी मी आजची अपडेट तुम्हाला सांगितलेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.